नमस्कार मित्रांनो, राष्ट्रपतींचे अधिकार आपण बघतो आहोत, राईट. आता राष्ट्रपतींचे महत्त्वाचे वित्तीय अधिकार बघू आपण, फायनान्शियल पॉवर्स. एक म्हणजे अर्थविधेयक, म्हणजे काय, मनी बिल, हे लोकसभेत सादर करण्यासाठी राष्ट्रपतींची पूर्वसंमती अनिवार्य असते. आता बघा, आपण प्रत्यक्षात हे जे अधिकार बघतो आहेत ना, हे जवळजवळ सर्व आपण संसदेमध्ये कव्हर केलेले वेगवेगळ्या ठिकाणी, ते आपण फक्त आता एकत्रित इथे बघतोय. ओके, सो मनी बिल म्हणजे अर्थविधेयक हे लोकसभेत सादर करण्यासाठी राष्ट्रपतींची पूर्वसंमती आवश्यक असते. बजेट म्हणजे वार्षिक वित्तीय विवरणपत्र, ॲन्युअल फायनान्शियल स्टेटमेंट, हे मांडण्याचं कार्य राष्ट्रपती घडवून आणतात. Okay, president shall cause to असं असतं त्याच्यामध्ये वर्डिंग, म्हणजे राष्ट्रपती व्यवस्था करतील मांडून देण्याची असं. अनुदानाची मागणी मांडण्यासाठी राष्ट्रपतींची संमती आवश्यक असते. वित्त आयोग स्थापित करण्याचा राष्ट्रपतींना अधिकार असतो. त्याच्यानंतर भारताच्या आकस्मिक निधीतून अचानकपणे झालेला खर्च भागवण्यासाठी अग्रिम तरतूद म्हणजे ॲडव्हान्स काढण्यासाठी, की बाबा अचानक काहीतरी इमर्जन्सी निर्माण झाली आणि त्याच्यासाठी आकस्मिक निधीतनं पैसे काढायचे आहेत, तर तो अधिकार सुद्धा राष्ट्रपतींना असतो. ओके, आता राष्ट्रपतींचे महत्त्वाचे न्यायिक अधिकार म्हणजे ज्युडिशियरीशी संबंधित अधिकार. सर्वोच्च न्यायालयातील सरन्यायाधीश आणि इतर न्यायाधीश आणि उच्च न्यायालयातील न्यायाधीश यांच्या नेमणुका, लक्षात घ्या, परत एक चूक होण्याची शक्यता असते. आपल्याला असं वाटू शकतं की उच्च न्यायालयातील न्यायाधीशांच्या नेमणुका राज्यपाल करत असतील. नो, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, सर्व सरन्यायाधीश, इतर न्यायाधीश आणि उच्च न्यायालयातले पण न्यायाधीश यांच्या नेमणुका कोण करतं? राष्ट्रपती करतात. कायदेविषयक किंवा वस्तुस्थितीविषयक महत्त्वाच्या प्रश्नांसंबंधी सर्वोच्च न्यायालयाकडून राष्ट्रपती मत मागू शकतात. कलम 143, 143 हे आपण कुठे बघितलेलं आहे? अनेकदा बघितलेलं आहे. विशेष करून आपण बघितलेलं आहे की जो थर्ड जजेस खटला होता, कॉलेजियम पद्धतीचा विचार करताना आपण बघितलेलं आहे. थर्ड जजेस खटला हा प्रत्यक्षात काय होतं? प्रत्यक्षात राष्ट्रपतींनी सर्वोच्च न्यायालयाकडून मागवलेलं मत होतं. आणि आपण त्या ठिकाणी एक लांब लिस्ट पण बघितलेलं आहे की कोणत्या कोणत्या केसमध्ये राष्ट्रपतींनी सर्वोच्च न्यायालयाकडनं सल्ला घेतला होता. ओके, मात्र एक लक्षात घ्यायचं, इथे सर्वोच्च न्यायालयाने जे मत दिलं, समजा राष्ट्रपतींनी मत मागितलं कलम 143 नुसार, सर्वोच्च न्यायालयाने काही मत दिलं तर ते मत राष्ट्रपतींवर बंधनकारक नसतं. Okay, right. मृत्यूदंडाची शिक्षा, लष्करी न्यायालयाने दिलेली शिक्षा, संघाच्या कायद्याविरुद्ध केलेल्या अपराधाबद्दल देण्यात आलेली शिक्षा या बाबतीत राष्ट्रपतींना दोषी व्यक्तीला माफी देण्याच्या बाबतीत वेगवेगळे अधिकार आहेत. बघा, मृत्यूदंडाची शिक्षा, लष्करी न्यायालयाने दिलेली शिक्षा आणि संघाचे जे कायदे आहेत त्यांच्याविरुद्ध काही कार्य केल्यामुळे त्या अपराधाबद्दल देण्यात आलेली शिक्षा याच्या बाबतीत क्षमा करण्याचे अधिकार आहेत. ते कोणते कोणते? क्षमादान याला इंग्लिशमध्ये म्हणतात पार्डन, शिक्षा तहकुबी रिप्रीव्ह, आणि याच्यामध्ये विश्राम म्हणजे रेस्पाईट किंवा सूट म्हणजे रेमिशन. त्याच्यानंतर शिक्षा निलंबित करणं म्हणजे सस्पेंड करणं, याच्यामध्ये या निलंबनामध्ये सूट म्हणजे रेमिट किंवा सौम्य करणं म्हणजे कम्युट असे अधिकार आहेत. ओके, सो काय काय? क्षमादान, नंतर शिक्षा तहकुबी रेप्रीव, त्याच्यामध्ये रेस्पाईट म्हणजे विश्राम किंवा सूट म्हणजे रेमिशन, शिक्षा निलंबित करणं त्याच्यामध्ये म्हणजे सस्पेन्शन, त्याच्यामध्ये सूट किंवा सौम्य करणं. आता राष्ट्रपतींचे आणीबाणीविषयक अधिकार हे जे आहेत हे आपण नंतर डिटेल बघणार आहोत. ओके, आणीबाणीविषयक अधिकार, राष्ट्रपती राष्ट्रीय आणीबाणी कलम 352, घटनात्मक आणीबाणी 352 + 4 356 आणि आर्थिक आणीबाणी 356 + 4 360 ही लागू करू शकतात. याची सविस्तर चर्चा आपण आणीबाणी विषयक आपण स्वतंत्रपणे हे केलेलंच आहे, त्याच्यामध्ये आहे. Okay, right. राष्ट्रपतींचे लष्करी अधिकार, तिन्ही दलांचे सरसेनापती म्हणजे supreme commander, commander in chief म्हणून ते कार्य करतात, आपण बघितलंच आहे. या अधिकाराचा वापर करून ते तिन्ही सेना दलांच्या प्रमुखांची नेमणूक करतात. तिन्ही सेना दलाचे प्रमुख त्यांची नेमणूक करतात. ओके, त्याच्यानंतर युद्ध किंवा शांतता याविषयीचे सर्व निर्णय राष्ट्रपतींच्या आदेशाने घेतले जातात, मात्र संसदेची मान्यता त्याला आवश्यक असते. एखादं युद्ध डिक्लेअर करणं, शांतता डिक्लेअर करणं हे राष्ट्रपतींच्या नावाने होतं, मात्र संसदेची त्याला संमती आवश्यक असते. राष्ट्रपतींचे परराष्ट्रविषयक अधिकार, सर्व आंतरराष्ट्रीय करार तह, ओके, म्हणजे ज्याला आपण म्हणतो ट्रीटीज, हे सगळं राष्ट्रपतींच्या नावाने होतात, मात्र अर्थात संसदेच्या मार्फतच होतात ते. दुसऱ्या देशांचे भारतातील राजदूत म्हणजे डिप्लोमॅटिक अधिकारी यांना राष्ट्रपतींची मान्यता व स्वीकृती आवश्यक असते. किंबहुना ज्यावेळी दुसऱ्या देशाचे कोणी राजदूत येतात तर ते सगळे आपले क्रेडेन्शियल्स आधी राष्ट्रपतींना सादर करतात. ओके, भारताचे दुसऱ्या देशातले जे राजदूत असतात आणि डिप्लोमॅटिक अधिकारी असतात यांच्या नेमणुका सुद्धा राष्ट्रपती करतात. म्हणजे बाहेरनं आपल्याकडे येणारे जे असतात त्यांना राष्ट्रपतींची सर्व संमती आवश्यक असते आणि आपले जे बाहेर नेमले जातात ते राष्ट्रपतींद्वारे नेमले जातात. अध्यादेश वटहुकम काढण्याचा राष्ट्रपतींचा अधिकार 1, 2, 3. आता हे आपण मागे थोडंसं बघितलेलंच होतं, डिटेलमध्ये बघायचं आपल्याला. जेव्हा संसद विरामावस्थेत असते पण एखाद्या विषयावर तात्काळ कायदा करणं गरजेचं असतं, आपल्याला माहीत आहे. आता याच्यामध्ये आयदर संसदेचे दोन्ही सभागृह म्हणजे लोकसभा राज्यसभा यांचं अधिवेशन चालू नसेल किंवा मग दोघांपैकी एका सभागृहाचं अधिवेशन सुरू नसेल तेव्हा राष्ट्रपतींना अध्यादेश. कारण काय असतं की कुठलाही कायदा करण्यासाठी दोन्ही सभागृहांचा संमती आवश्यक असते, पास होणं आवश्यक असतं. त्याच्यामुळे एक सभागृह जरी अधिवेशनात नसेल तरी सुद्धा कायदा करता येत नाही आणि अशा वेळी जर कायद्याची तातडीची आवश्यकता असेल तर मग अध्यादेश राष्ट्रपती काढू शकतात. ओके. आता 38वी घटना दुरुस्ती 1975 याच्याने एक बदल केला गेला होता. आता काय, राष्ट्रपतींची खात्री असली पाहिजे. काय खात्री असली पाहिजे की बाबा संसदेचं अधिवेशन चालू नाहीये किंवा एखाद्या सभागृहाचं अधिवेशन चालू नाही आहे आणि अमुक एका विषयावर तात्काळ कायदा करणं गरजेचं आहे, हे समाधान राष्ट्रपती नोंदवतात अध्यादेश काढण्याच्या आधी. हे जे समाधान आहे राष्ट्रपतींचं, ही जी खात्री आहे राष्ट्रपतींची, ही अंतिम मानली जाईल आणि तिला न्यायालयात आव्हान देता येणार नाही, असा बदल करण्यात आला होता 38वी घटनादुरुस्ती 1975ने. 38वी घटनादुरुस्ती 1975. मात्र 44वी घटनादुरुस्ती 1978ने हा बदल रद्दबादल करण्यात आला. म्हणजे याचा अर्थ असा की राष्ट्रपतींची जी खात्री आहे ती अंतिम नाही, तिला न्यायालयामध्ये आव्हान देता येऊ शकतं की बाबा राष्ट्रपतींची जी खात्री होती ही खात्री चुकीची होती, एवढं काही त्या विषयावर कायदा करण्याचं अर्जंट नव्हतं, संसदेचं अधिवेशन सुरू होऊ दिलं असतं तरी काही प्रॉब्लेम नसता. कारण कसं असतं की अध्यादेशाने अशी शंका साहजिक निर्माण होऊ शकते की संसदेला बायपास करून कायदा करायचा आहे, म्हणून मग 44व्या घटनादुरुस्तीनंतर आता याला न्यायालयात आव्हान देता येऊ शकतं. ओके, म्हणजे काय, राष्ट्रपतींनी मुद्दाम संसदेला टाळून अध्यादेश काढला, ओके, किंवा तो अध्यादेश काढण्यासाठी सभागृहांची सत्र समाप्ती केली, तर अशा मालाफाईड म्हणजे चुकीच्या इंटेन्शनला आव्हान देता येऊ शकतं. एक खटला आहे RC Cooper versus Union of India 1970. लक्षात ठेवा, RC Cooper विरुद्ध भारत सरकार किंवा केंद्र सरकार 1970. त्याच्यात सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे बघा, President satisfaction regarding the existence of a circumstance that renders it necessary to promulgate an ordinance can be challenged in court of law. म्हणजे राष्ट्रपतींची खात्री, कसली खात्री, की अशी परिस्थिती होती की तो अध्यादेश काढणं आवश्यक होतं, ही जी खात्री आहे या खात्रीला कोर्टात आव्हान देता येऊ शकतं. म्हणजे कोर्टात विरोधक असं म्हणू शकतात की काही अशी इमर्जन्सी नव्हती, त्या कायद्याची काही इमर्जन्सी नव्हती, मुद्दाम संसदेला बायपास करून कायदा करण्यासाठी हे अध्यादेश काढले गेले, याच्यावर न्यायालयात आव्हान देता येऊ शकतं. ठीक आहे. राष्ट्रपतींचा अध्यादेशाचा अधिकार संसदेच्या अधिकारांपेक्षा जास्त नाही, तर को एक्झिस्टंट आहे. म्हणजे असं की बेसिकली संसदेला ज्या विषयावर कायदे करण्याचा अधिकार आहे त्याच विषयावर राष्ट्रपती अध्यादेश काढू शकतात. ओके, सो को टर्मिनस आहे किंवा को एक्झिस्टंट आहे. असं नाही की संसदेला ज्या विषयांवर कायदा करण्याचा अधिकार नाही त्या विषयांवर राष्ट्रपतींनी अध्यादेशाद्वारे कायदा करून टाकला, असं होऊ शकत नाही, हे लक्षात ठेवायचं. संसदेच्या कायदा करण्याच्या अधिकारावर जे घटनात्मक निर्बंध आहेत तेच राष्ट्रपतींच्या अध्यादेशावर सुद्धा असतात. म्हणजे काय की राज्यघटनेच्या तरतुदींना अनुसरून ज्या विषयांवर कायदे करता येऊ शकतात त्याच विषयांवर राष्ट्रपती अध्यादेश काढू शकतात. समजा एखादा, थोडक्यात काय की घटनेला बायपास करणारा घटना बाह्य अध्यादेश राष्ट्रपती काढू शकत नाही. ओके, घटनेचे जे रेस्ट्रिक्शन्स आहेत ते राष्ट्रपतींच्या अध्यादेशाला सुद्धा लागू होतील. राष्ट्रपतींचा अध्यादेश लगेचच पुढच्या अधिवेशनामध्ये दोन्ही सभागृहांवर मांडावा लागतो आणि दोन्ही सभागृहांनी तो मंजूर केला तर मग त्याचं कायद्यात रूपांतर होतं. मात्र संसदेने जर काही कारवाई केली नाही तर जे म्हणजे जेव्हा अध्यादेश काढला, अध्यादेश काढल्यानंतर सगळ्यात आधी जेव्हा संसदेचं अधिवेशन सुरू झालं तर ते संसदेचे अधिवेशन सुरू झालेल्या दिनांकापासून 6 आठवड्यापर्यंतच अध्यादेश राहतो. तोपर्यंत जर संसदेने पास केला नाही आणि त्याचं कायद्यात रूपांतर झालं नाही तो अध्यादेश आपोआप संपुष्टात येतो. Okay, right. समजा दोन सभागृहांचं अधिवेशन वेगवेगळ्या तारखेला सुरू झालं असेल तर मग ज्या अधिवेशनाची तारीख नंतर असेल तिथून 6 आठवड्यांचा कालावधी मोजला जातो, जेणेकरून जास्तीत जास्त वेळ मिळावा संसदेला. ओके, ठीक आहे. आणि या 6 आठवड्यांच्या कालावधीत जर ठराव सभागृहांनी अमान्य केला मग तो आपोआपच रद्दबादल ठरतो. ठीक आहे. आणि राष्ट्रपती स्वतःच अध्यादेश मागे घेऊ शकतातच, ती बाब आहेच. ठीक आहे, ओके. अध्यादेशाचे नंतर कायद्यात रूपांतर झाले किंवा नाही पण झाले तरी त्या अध्यादेशाची अंमलबजावणी संपुष्टात येण्यापूर्वी ज्या कृती केल्या गेलेल्या आहेत त्या अध्यादेशानुसार त्या रद्द होत नाही, त्या तशाच तशा राहतात. म्हणजे समजा राष्ट्रपतींनी एक अध्यादेश काढला, त्या अध्यादेशाच्या आधारावर काही सरकारने कृती केली, नंतर मात्र तो अध्यादेश पारितच झाला नाही, त्याचं कायद्यात रूपांतरच झालं नाही, किंवा झालं पण दोन्ही केसमध्ये तो अध्यादेश जोपर्यंत अस्तित्वात होता तोपर्यंत ज्या कृती झालेल्या आहेत त्या कृती रद्दबातल ठरणार नाही, त्या तशाच राहतील. राईट.
आता अध्यादेश काढण्याची कृती पंतप्रधान मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानेच करता येते आणि अध्यादेश मागे घेण्याची कृती ही त्यांच्याच सल्ल्याने करता येते. त्यामुळे राष्ट्रपतींचा अधिकार हा स्वाधीन प्रकारचा अधिकार नाही, म्हणजे डिस्क्रिशनरी अधिकार नाही, कारण पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ यांच्या सल्ल्यानेच अध्यादेश काढला जातो, त्यांच्याच सल्ल्याने तो रद्दबातल पण ठरवला जातो. अध्यादेशाद्वारे घटना दुरुस्ती करता येत नाही. ओके, इतर सगळे बदल करता येतात अध्यादेशाद्वारे, काहीही तरतुदी करता येतात, पण घटना दुरुस्ती करता येत नाही, हे पक्क लक्षात ठेवा, ब्रेनवर प्रिंट करून ठेवायचं आहे. ओके, एकाच प्रकारच्या तरतुदी किंवा आशय असलेला अध्यादेश पुन्हा पुन्हा काढून एक प्रकारे विधिमंडळाच्या कायदे करण्याच्या अधिकाराला बगल देणे योग्य नाही, असा निर्णय DP Wadhwa खटला आहे 1987चा. फार महत्वाचा आहे की समजा एखाद्या सरकारने ठरवलं की आपल्याला संसदेकडे किंवा विधिमंडळाकडे जायचंच नाही, अध्यादेश काढायचा, 6 महिन्यात तो लॅप्स झाला, परत अध्यादेश काढायचा, परत 6 महिने चालू द्यायचा, परत अध्यादेश काढायचा. म्हणजे एकच तरतुदी, एकच आशय असलेला अध्यादेश अशा पद्धतीने 6-6 महिने करत करत थोडक्यात अध्यादेशानेच काम चालवता येऊ शकतं, राज्य विधिमंडळाकडे जायची गरजच नाही, असं होऊ शकतं. आणि असं झालं होतं. बिहारच्या राज्यपालांनी 1967 ते 1980 दरम्यान 250 पेक्षा जास्त अध्यादेश पुन्हा पुन्हा काढून सुमारे 14 वर्ष अध्यादेशाला कायद्याऐवजी अस्तित्वात ठेवलेलं होतं. काय भयानक आहे बघा, 67 ते 80च्या काळात एकाच प्रकारचा अध्यादेश 14 वर्ष पुन्हा पुन्हा काढून 250 पेक्षा जास्त अध्यादेश काढून, म्हणजे राज्य विधिमंडळाला बायपासच करून टाकायचा, अध्यादेशाने चालवायचं काम. सो या ज्या DP Wadhwa खटला आहे त्या DP Wadhwa खटल्यामध्ये हे ठरवण्यात आलं की एकच आशय असलेला अध्यादेश पुन्हा पुन्हा काढून विधिमंडळाच्या कायदे करण्याच्या अधिकाराला बगल देणं योग्य नाही. ओके, तांत्रिकदृष्ट्या आता कोणताही अध्यादेश जास्तीत जास्त 6 महिने 6 आठवडे अस्तित्वात राहू शकतो. याचं कारण काय माहिती आहे का? कुठल्याही 2 अधिवेशनांमध्ये अंतर असतं 6 महिने, 6 महिन्यांपेक्षा जास्त अंतर नसतं ना संसदेच्या 2 अधिवेशनांमध्ये, बरोबर, सभागृहाच्या 2 अधिवेशनांमध्ये. त्याच्यामुळे समजा अधिवेशन आटोपलं आणि लगेच अध्यादेश काढला, त्याच्यानंतरचं पुढचं अधिवेशन कधी येईल? पुढचं अधिवेशन 6 महिन्यात येईलच, करेक्ट? कारण 6 महिन्यांपेक्षा जास्त कालावधी नसू शकतो 2 अधिवेशनांमध्ये, ते आपण बघितलेलं आहे. मग ते अधिवेशन सुरू झाल्यानंतर पुन्हा 6 आठवड्यापर्यंत वेळ असतो अध्यादेशाला अध्यादेशाचं रूपांतर कायद्यामध्ये करण्याचं म्हणजे 6 महिने हे अधिवेशनाच्या दरम्यानचे आणि त्यानंतर पुन्हा मिळणारे कायदा करण्यासाठी मिळणारे 6 आठवडे, असे मॅक्सिमम 6 महिने 6 आठवडे इतकाच वेळ एखादा अध्यादेश अस्तित्वात राहू शकतो. त्यानंतर एकतर त्याचं कायद्यात रूपांतर होतं, अन्यथा मग तो रद्द होतो. ओके. राष्ट्रपतींचे क्षमादानाचे अधिकार, पार्डन, क्षमादान म्हणजे पार्डन, इंग्लिश लक्षात ठेवा. याच्यात काय असतं की मूळ अपराध आणि शिक्षेचा आदेश दोन्हीच्या दोन्ही रद्द केले जातात. म्हणजे जो दोषी साबित झालेला आहे ते पण रद्द आणि शिक्षा पण रद्द, म्हणजे पूर्ण मुक्त केलं जातं त्या आरोपीला. म्हणजे शिक्षा, शिक्षेचा आदेश, अपात्रता सगळ्यांमधून मुक्त होत होतो. म्हणजे तो दोष पण मुक्त होतो, शिक्षा पण रद्द होते, म्हणजे तो डायरेक्ट त्याच्या आधीचा नॉर्मल माणूस होऊन जातो. हे काय क्षमादान किंवा पार्डन. शिक्षा तहकुबी म्हणजे रिप्रीव्ह. याच्यामध्ये शिक्षेच्या आदेशाच्या आणि विशेषतः मृत्यूदंडाच्या आदेशाच्या अंमलबजावणीला तात्पुरती स्थगिती दिली जाते, म्हणजे तहकूब केली जाते फक्त शिक्षा. ही कशासाठी केली जाते की राष्ट्रपतींना पूर्ण क्षमादान किंवा शिक्षा सौम्य करण्यासाठी वेळ मिळावा म्हणून ही तात्पुरतं सस्पेंड रिप्रीव्ह दिला जातो, तात्पुरती रद्द केली जाते, पुढे ढकलली जाते थोडक्यात. आणि मग ते ढकलल्यानंतर राष्ट्रपती याच्यावर विचार करतात की त्याला पूर्ण क्षमादान द्यावं का किंवा शिक्षा सौम्य करे का वगैरे वगैरे. सो हे काय रिप्रीव्ह, तहकुबी. विश्राम म्हणजे रेस्पाईट, म्हणजे काय, याच्यामध्ये अपंगत्व असेल, गर्भारपण असेल वगैरे विशेष परिस्थितीमुळे मूळ शिक्षा कमी केली जाते. ओके, विशेष परिस्थितीसाठी अपंगत्व, गर्भारपण किंवा या टाईपचे आजारपण वगैरे वगैरे. सो that is विश्राम किंवा रेस्पाईट. शिक्षेतील सूट म्हणजे रेमिशन. याच्यामध्ये शिक्षेचं स्वरूप तेच ठेवलं जातं, फक्त शिक्षेचा कालावधी कमी केला जातो. म्हणजे कसं, समजा एखाद्याला 10 वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा असेल तर ती 10 ऐवजी 7 केली, 5 केली असं. म्हणजे जी मूळ शिक्षा आहे तिचं स्वरूप तेच राहतं. समजा सश्रम कारावास असेल तर तो सश्रम कारावासच असतो, राहतो. पण तो पूर्वी समजा सश्रम कारावास 10 वर्षाचा असेल तर त्याला 7 वर्षाचा केला, 5 वर्षाचा केला, असं केलं जातं. ओके, हे काय रेमिशन. शिक्षा सौम्य करणे म्हणजे कम्युटेशन. याच्यात शिक्षेचं स्वरूपच बदललं जातं, म्हणजे कठीण शिक्षेऐवजी सौम्य शिक्षा दिली जाते. उदाहरणार्थ फाशीच्या शिक्षेऐवजी सक्त मजुरीची शिक्षा किंवा सक्त मजुरीच्या ऐवजी साध्या जेलची शिक्षा असं. म्हणजे शिक्षा सौम्य करणे कम्युटेशनमध्ये काय की जी मूळ कठीण शिक्षा असते ती बदलून थोडीशी सोपी शिक्षा दिली जाते.
राष्ट्रपतींच्या क्षमादानाचा अधिकार कलम 72 मध्ये दिलेला आहे, लक्षात ठेवा. आणि राज्यपालांना पण आहे, तो कलम 161 मध्ये दिलेला आहे. ओके, सो हे जे क्षमादानाशी संबंधित अधिकार आहेत राष्ट्रपतींचे आहेत 72 मध्ये, राज्यपालांना 161 मध्ये. मात्र दोघांच्या याच्यात थोडासा फरक आहे. काय फरक आहे? राष्ट्रपती हे लष्करी न्यायालयाने दिलेल्या शिक्षेच्या बाबतीत सुद्धा क्षमादान करू शकतात, लष्करी न्यायालयाच्या शिक्षेशी संबंधित सुद्धा. मात्र तसा अधिकार राज्यपालांना नाही. म्हणजे राज्यपाल हे लष्करी न्यायालयाशी संबंधित शिक्षेच्या बाबतीत क्षमादान करू शकत नाहीत, राष्ट्रपती करू शकतात. मृत्यूदंडाच्या शिक्षेच्या बाबतीत क्षमादान करू शकतात राष्ट्रपती, राज्यपालांकडे तो अधिकार नाही. मृत्यूदंडाच्या बाबतीत क्षमादानशी संबंधित अधिकार राज्यपालांकडे नाहीत, फक्त राष्ट्रपतींकडे आहेत. एखाद्या राज्याच्या कायद्यानुसार देखील मृत्यूदंडाची शिक्षा, एखाद्या राज्याच्या कायद्यानुसार देखील मृत्यूदंडाची शिक्षा झालेली असेल तरी त्या बाबतीत क्षमादान करण्याचा अधिकार राज्यपालांना नाही तर राष्ट्रपतींना नाही. म्हणजे समजा एखादा राज्याचा कायदा होता, त्या राज्याच्या कायद्याशी संबंधित गुन्हा घडलेला आहे, त्याच्यात मृत्यूदंडाची शिक्षा झालेली आहे, तर जरी तो राज्याचा कायदा असला तरी शिक्षा मृत्यूदंडाची आहे, त्यामुळे त्याचे अधिकार राष्ट्रपतींनाच राहतील. राज्याचा कायदा आहे म्हणून राज्यपालांना नाही. म्हणजे मृत्यूदंड जिथे असेल तिथे अधिकार कोणाकडे? फक्त राष्ट्रपतींकडे. मृत्यूदंडाच्या बाबतीत राज्यपालांना निलंबन म्हणजे सस्पेन्शन, सूट देणे, सौम्य करणे असे अधिकार आहेत, मात्र क्षमादानाचा अधिकार नाही. ओके, क्षमादानाचा अधिकार नाही मृत्यूदंडाच्या बाबतीत. थोडक्यात काय की मृत्यूदंडाची शिक्षा जिथे असेल त्याच्या बाबतीत निलंबित करणे, सूट देणे, सौम्य करणे हे तीन अधिकार राष्ट्रपती आणि राज्यपाल दोघांना आहेत. मात्र जो पार्डन म्हणजे संपूर्ण क्षमादानाचा अधिकार आहे तो फक्त राष्ट्रपतींना आहे. ओके, क्षमादानाचा अधिकार केवळ राष्ट्रपतींना आहे. ओके, राईट. राष्ट्रपती आणि त्यांचे नकाराधिकार. आता बघा, आधुनिक लोकशाही प्रणालीमध्ये वेगवेगळ्या देशातल्या राष्ट्रपतींना वेगवेगळे नकाराधिकार असतात. एक नकाराधिकार असतो त्याला म्हणतात शुद्ध किंवा ॲब्सल्यूट. यालाच वेगवेगळे आणखी शब्द आहेत, निरंकुश, निरपवाद, शुद्ध, ॲब्सल्यूट वगैरे वगैरे. ॲब्सल्यूट शब्द तुम्ही लक्षात ठेवा, ॲब्सल्यूट नकाराधिकार. याच्यामध्ये काय आहे की संसदेने मंजूर केलेल्या विधेयकाला पूर्णतः संमती रोखून धरणे, विषय संपतो कायद्याचा, रोखून धरली आणि विषय संपला म्हणजे तो कायदा होणारच नाही. आता हा काय शुद्ध किंवा ॲब्सल्यूट किंवा निरंकुश किंवा निरपवाद. ओके. दुसरा जो असतो तो असतो गुणात्मक, याला क्वालिटेटिव्ह म्हणतात किंवा क्वालिफाईड म्हणतात. ओके, किंवा सशर्त म्हणतात. क्वालिफाईड किंवा क्वालिटेटिव्ह लक्षात ठेवा. याला क्वालिफाईड किंवा क्वालिटेटिव्ह हे नाव काय माहिती आहे का? समजा राष्ट्रप्रमुखांनी एखादं विधेयक संसदेकडे पुनर्विचारासाठी पाठवलं, समजा संसदेने एखादा कायदा केला, विधेयक पाठवलं, कायदा केला, तो राष्ट्रपतींकडे आला, राष्ट्रपतींनी पुनर्विचारासाठी पाठवला पुन्हा संसदेकडे किंवा त्या विधिमंडळाकडे, आणि नंतर संसदेने आधी जितक्या बहुमताने तो कायदा मंजूर केलेला होता ओरिजिनल, त्याच्यापेक्षा जास्त बहुमताने पुन्हा ते विधेयक मंजूर केलं, तर राष्ट्रप्रमुखांना ते संमती द्यावीच लागते. आता इथे सशर्त हा शब्द का आला किंवा क्वालिफाईड किंवा क्वालिटेटिव्ह का आला? याच्याकरता की आधीपेक्षा जास्त बहुमत आवश्यक आहे. आधीपेक्षा जास्त बहुमताने पुन्हा पाठवला तर राष्ट्रपतींना मंजुरी द्यावी लागेल, म्हणून याला गुणात्मक किंवा सशर्त नकाराधिकार म्हणतात. पुढचा असतो निलंबन किंवा सस्पेन्सिव्ह किंवा तात्पुरता नकाराधिकार. निलंबन करणारा किंवा सस्पेन्सिव्ह किंवा तात्पुरता, हा काय असतो? समजा राष्ट्रप्रमुखांनी एखादं विधेयक संसदेकडे पुनर्विचारासाठी पाठवलं आणि संसदेने पुन्हा साध्या बहुमताने ते विधेयक मंजूर केलं, म्हणजे आधीच्यापेक्षा जास्त बहुमत अशी कंडिशन नाही, साध्या बहुमताने परत पाठवलं तर राष्ट्रपतींना अनिवार्यपणे संमती द्यावीच लागेल. तर याच्यात काय झालं, फक्त तात्पुरत्या काळापुरता ते रोखलं गेलं. पुन्हा नॉर्मल बहुमताने जरी परत पाठवलं तरी राष्ट्रपतींना हे द्यावं लागलं. इथे मात्र आधीपेक्षा जास्त बहुमताने मंजूर झालं तर देत होते, इथे नॉर्मल पण परत पाठवला मंजूर करून तरी द्यावा लागेल. याला निलंबन किंवा सस्पेन्सिव्ह का तात्पुरता नकाराधिकार म्हणतात. पॉकेट नकाराधिकार. समजा संसदेने मंजूर केलेलं विधेयक आहे, त्याच्यावर कोणताही निर्णय न घेता राष्ट्रपतींनी तसंच पडू दिलं तर त्याला पॉकेट नकाराधिकार म्हणतात. म्हणजे काय थोडक्यात की संसदेने जे विधेयक मंजूर करून पाठवलं ते राष्ट्रपतींनी आपल्या पॉकेटमध्ये टाकलं आणि बसून राहिले, त्याच्यावर काहीच निर्णय घेतला नाही, म्हणून याला पॉकेट नकाराधिकार म्हणतात. भारताच्या राष्ट्रपतींना गुणात्मक नकाराधिकार नाही. भारताच्या सिस्टीममध्ये गुणात्मक नकाराधिकार नाही. म्हणजे कोणता? हा की जिथे विधेयक मंजूर होऊन आलं, राष्ट्रपतींनी पुनर्विचारासाठी संसदेकडे परत पाठवलं आणि संसदेने जर आधीच्यापेक्षा जास्त बहुमताने ते परत पाठवलं तर राष्ट्रपती मंजुरी देतील. आधीपेक्षा जास्त बहुमत नसेल तर मंजुरी देणार नाहीत. हा नकाराधिकार म्हणजे गुणात्मक किंवा क्वालिफाईड किंवा क्वालिटेटिव्ह किंवा सशर्त हा नकाराधिकार भारताच्या सिस्टीममध्ये नाही. इतर जे तिन्ही आहेत मग कोणते? हा शुद्ध निरंकुश, निलंबन म्हणजे सस्पेन्सिव्ह आणि पॉकेट हे तिन्ही आहेत. ओके, इतर नकाराधिकार आहेत. आता विधेयकाच्या प्रकारानुसार कोणकोणते असतात? जे सामान्य विधेयक असेल त्याच्या बाबतीत राष्ट्रपतींना शुद्ध नकाराधिकार पण आहे, निलंबन नकाराधिकार पण आहे, पॉकेट पण आहे. वित्तीय विधेयक जे आहे, वित्तीय म्हणजे फायनान्शियल, मनी बिल नाही, फायनान्शियल विधेयक, त्याच्या बाबतीत शुद्ध आहे, निलंबन आहे, पॉकेट पण आहे. आता धन विधेयक म्हणजे मनी बिल, मनी बिलच्या बाबतीत बघा राष्ट्रपतींना शुद्ध नकाराधिकार आणि पॉकेट नकाराधिकार जरी उपलब्ध असले तरी प्रत्यक्षात मात्र हे नकाराधिकार वापरले जात नाहीत, कारण मुळात धनविधेयक हे राष्ट्रपतींच्या संमतीनेच संसदेत मांडलं गेलेलं असतं. आपल्याला माहिती आहे धनविधेयक म्हणजे मनी बिल मांडण्यासाठी राष्ट्रपतींची पूर्वसंमती आवश्यक असते. म्हणजे धनविधेयक राष्ट्रपतींच्या पूर्वसंमतीनेच मांडलं गेलेलं आहे, त्याला राष्ट्रपती कशासाठी रोखून ठेवले? त्याच्यामुळे जरी घटनेच्या तरतुदीनुसार राष्ट्रपतींना शुद्ध नकाराधिकार, पॉकेट नकाराधिकार असला, ओके, तरी सुद्धा ते राष्ट्रपती नॉर्मली वापरत नाहीत. ओके, जरी शुद्ध आणि पॉकेट हे धनविधेयकाच्या बाबतीत उपलब्ध असले तरी ते नॉर्मली वापरले जात नाही. राईट. घटना दुरुस्ती विधेयक याच्या बाबतीत कोणताही नकाराधिकार राष्ट्रपतींना नाही. घटना दुरुस्तीच्या बाबतीत राष्ट्रपतींना अनिवार्यपणे संमती द्यावीच लागते, हे पक्क लक्षात ठेवा. सो सामान्य विधेयक आणि वित्तीय विधेयक याच्या बाबतीत तिन्ही नकाराधिकार उपलब्ध आहेत. धनविधेयकाच्या बाबतीत दोन नकाराधिकार जरी उपलब्ध असले, शुद्ध आणि पॉकेट, तरी सुद्धा ते नॉर्मली वापरले जात नाही. आणि घटना दुरुस्तीच्या बाबतीत तर राष्ट्रपतींना नकाराधिकार उपलब्धच नाही. ओके, तर अशा पद्धतीने राष्ट्रपतींशी संबंधित या वेगवेगळ्या सर्व हे आपण बघितल्या आणि पुढच्या व्हिडिओपासून आपण पुढच्या टॉपिकला सुरुवात करू. Right, thank you very much.